तर नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहिलं की अद्वैतने सर्वांच्या समोर नैनाची बाजू घेतलेली असते व तिला या घरामध्ये राहण्याची पुन्हा एक संधी दिलेली असते. अद्वैतने घेतलेल्या निर्णयाचं समर्थन आबांनी देखील केलेलं असतं, परंतु राहुल आणि रोहिणी व तसेच इतर सदस्य या निर्णयाच्या विरुद्ध असतात. परंतु कलाला मात्र खूप आनंद झालेला असतो व ती मनातल्या मनात विचार करत असते की नैनाच्या या सर्व गोष्टींमध्ये चांदेकरने मला खूप साथ दिली. राहुल आणि नैनामध्येही त्याने भाऊ म्हणून बाजू घेतली किंवा बाहेरचे ताई म्हणून चुकीचा नाही दिले असं नाही आहे. खरंच केवढा मोठ्या मनाचा चांदेकर आहे. माझ्या आईवडिलांची देखील बाजू त्याने वेळोवेळी घेतली आहे, वेळोवेळी माझ्या बाजूने उभा राहिला आहे असा विचार करत कला तिच्या रूममध्ये उभी असते व इतक्यात चांदेकर येतो. इतक्यात रूममध्ये चांदेकर येतो आणि पुढे ती त्याला बघतच म्हणते की जोडीदार कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे चांदेकर. माझ्या बाजूने खंबीरपणे उभे राहिला, यापेक्षा दुसरी काय अपेक्षा असते नवऱ्याकडून.